डॉक्टर घाळी राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेनं महाराष्ट्राला अनेक नामवंत वक्ते दिले. विचारांचा जागर घालण्यासाठी वक्तृत्व स्पर्धांचं आयोजन गरजेचं आहे. त्यासाठी डॉक्टर घाळी महाविद्यालयाचे प्रयत्न कौतुकास्पद आहेत, असे उद्गार आजरा सूतगिरणीचे चंद्रशेखर फडणीस यांनी काढले. डॉक्टर घाळी राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा आणि स्वर्गीय रत्नमाला घाळी राज्यस्तरीय काव्यवाचन स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. माजी आमदार स्वर्गीय डॉक्टर SS घाळी यांच्या स्मृतिदिनानिमित्त दरवर्षी राज्यस्तरीय वक्तृत्व आणि स्वर्गीय रत्नमाला घाळी काव्यवाचन स्पर्धेचं आयोजन केलं जातं. स्पर्धेचं यंदाचं हे 36वं वर्ष आहे. महाराष्ट्रभर परिचित असणाऱ्या महाविद्यालयीन स्तरावरील डॉक्टर घाळी राज्यस्तरीय वक्तृत्व आणि काव्यवाचन स्पर्धेला सुरुवात झाली. प्राचार्य डॉक्टर दत्ता पाटील यांनी कार्यक्रमाची रूपरेषा सांगितली. आजरा सूतगिरणीचे व्यवस्थापकीय संचालक चंद्रशेखर फडणीस यांच्या हस्ते स्पर्धेचं उद्घाटन झालं. या स्पर्धेमुळे महाराष्ट्राची वैचारिक पेरणी झाली आहे. त्यामुळे इथं येऊन अभिव्यक्त होणं गरजेचं आहे. पालकांनीही आपल्या मुलांना बोलायला शिकवलं पाहिजे, कारण बोलणं हा व्यक्तिमत्वाचा एक महत्त्वाचा पैलू आहे, असं मत चंद्रशेखर फडणीस यांनी व्यक्त केलं. गेले 34 वर्ष राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेच्या माध्यमातून तरुण युवा पिढीचे विचार समाजासमोर येत आहेत. स्पर्धेच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी विविध क्षेत्रात भरारी घेत असून हे या स्पर्धेचं यश आहे, असं विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर सतीश घाळी यांनी सांगितलं. सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक महेश कदम, शिवाजीराव भुकेले, प्राध्यापक किसनराव कुराडे, अनिल मगर यांनी मनोगत व्यक्त केली. संस्थेचे उपाध्यक्ष अरविंदांना कित्तुरकर, बाबुराव भोसकी, गजेंद्र बंदी, विकासअण्णा पाटील, संगाप्पाण्णा दड्डी, शिवकुमार कोल्हापुरे, महेश घाळी यांच्यासह संचालक उपस्थित होते. स्पर्धेसाठी मुंबई, छत्रपती संभाजीनगर, परभणी, पुणे, अहमदनगर, धाराशिव, सातारा, सांगली अशा विविध जिल्ह्यातून स्पर्धक सहभागी झालेत.